नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या 25 जून 2025, वार बुधवार. मित्रांनो, आज आपल्याला संपूर्ण महाराष्ट्रात बहुतांश भागात मोठा पाऊस झालेला पाहायला मिळाला. तर उद्या म्हणजेच 25 जून रोजी राज्यातील काही भागांमध्ये भयंकर मुसळधार पाऊस होणार आहे, तर काही भागात ढगाळ वातावरणासह जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या होणार आहे, असा इशारा आपल्या महाराष्ट्राचे हवामान अभ्यासक पंजाबराव डखसाहेब यांनी दिला आहे. तर काही भागात पावसाचे ऑरेंज अलर्ट दिले आहे, तर काही भागांमध्ये मोठी अतिवृष्टी या दरम्यान होईल. तर राज्यातील असेही काही भाग असतील त्या भागात ढगाळ वातावरण राहील. तर मित्रांनो, जाणून घेऊया कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये उद्या पाऊस असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तुम्हाला विनंती आहे, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून बघत आहात ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, दिवेआगर, गोरेगाव, दापोली, खेड, चिपळूण, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकण किनारपट्ट्यातील इतरही आसपासच्या परिसरात उद्या हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, मालवण, सावंतवाडी या भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. तसेच मित्रांनो, मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, चिखली, माजलगाव, नांदेड, बीड, लातूर, गेवराई, परळी, धाराशिव, सिल्लोड या सर्वत्र परिसरात ढगाळ वातावरण राहील. मात्र नांदेड, लातूर, जालना, उदगीर या आसपासच्या परिसरात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर होऊ शकतो. मित्रांनो, यामध्ये वादळी वाऱ्याचे प्रमाण जास्त राहू शकते, म्हणून सर्वांनी काळजी घ्यावी. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये पुणे, सासवड, सातारा, कराड, इस्लामपूर, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, बारामती, दौंड, विटा, जत, इंदापूर, अहिल्यानगर, सांगली या भागात ढगाळ वातावरणासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. मात्र सोलापूरच्या काही भागात चांगला पाऊस होऊ शकतो. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे व हवामानात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी हवामानाचे अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, भुसावळ, जामनेर, चाळीसगाव, मनमाड, सिन्नर तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र नाशिक, धुळे, पारोळा, जळगाव या भागात जोरदार पाऊस होऊ शकतो. तसेच विदर्भात देखील आपल्याला वातावरणात मोठा बदल झालेला पाहायला मिळेल. आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, अकोला, अमरावती, नागपूर, यवतमाळ, वर्धा, बुलढाणा, खामगाव, मूर्तिजापूर, पुसद, वाशिम, भंडारा, चंद्रपूर या सर्वत्र परिसरात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या दुपारनंतर झालेला पाहायला मिळेल. तसेच भंडारा, गोंदिया या भागात जोरदार पाऊस होऊ शकतो. तर मित्रांनो, ही होती पावसासंदर्भात महत्त्वाची अपडेट. ही अपडेट आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या भागात पाऊस झाला आहे की नाही ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.